शिरपूर तालुक्यातील दहिवद ग्रामपंचायतीच्या कारभारावर ग्रामपंचायत सदस्य यांनीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. दहिवद येथील वॉर्ड क्रमांक 1 मधील रस्त्याचे काम मंजूर असूनही महिन्यांपासून पेवर ब्लॉक व अन्य साहित्याची चोरी होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली होती. या तक्रारीची दखल घेत जागृत ग्रामपंचायत सदस्य मयूर देवेंद्र राजपूत यांनी थेट गटविकास अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करून तात्काळ चौकशी व कारवाईची मागणी केली आहे. यापूर्वी वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाकडे तोंडी मागणी करून देखील नागरिकांच्या या समस्यांकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप त्यांनी केला. पेवर ब्लॉक व अन्य साहित्य असूनही प्रत्यक्षात कोणतेही काम सुरू न झाल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. वार्डातील गटारी तुंबून सांडपाणी बाहेर पडत असल्याने दुर्गंधी व आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. कचरा व्यवस्थापनाच्या बोजावरा उडाला आहे. ग्रामपंचायतीकडून झालेली ही दुर्लक्ष करण्याजोगी बाब नसल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. सार्वजनिक पैशांचा अपव्यय होऊ नये, लोकांना सेवा सुविधा न्याय मिळावा यासाठी हे प्रकरण तात्काळ तपासून दोषींवर कारवाई करावी, अशी ठाम भूमिका सदस्य मयूर राजपूत यांनी घेतली आहे. त्यांच्या या सजग हस्तक्षेपामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.